नमस्कार. भोगावती महाविद्यालयातील इंग्रजी विभागाचे विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर विजय काळेबाग सर यांची एक कविता आपण ऐकूया. कवितेचं नाव आहे पोरा शाळेत तुला जायचं आहे. पोरा शाळेत तुला जायचं आहे, शिकून मोठं होऊन साहेब तुला व्हायचं आहे. पोरा शाळेत तुला जायचं आहे. रक्ताचा आम्ही घाम करू, दामासाठी काम करू, आमच्या रक्तातून आमच्या घामातून तुला मात्र उभं राहायचं आहे. शिकून मोठं होऊन साहेब तुला व्हायचं आहे, एवढ्यासाठीच पोरा शाळेत तुला जायचं आहे. खेळातल्या पत्तातलं तुला पान नाही व्हायचं, चमच्यांच्या गर्दीतलं वारस नाही व्हायचं, हुजऱ्यांच्या जमावातलं तोंड नाही व्हायचं आहे. शिकून मोठं होऊन साहेब तुला व्हायचं आहे, एवढ्यासाठीच पोरा शाळेत तुला जायचं आहे. मुक्याचा आवाज होऊन पांगळ्याचा पाय व्हायचा आहे, बुडत्याचा जीव होऊन आंधळ्याचा सूर्य व्हायचा आहे. शिकून मोठं होऊन साहेब तुला व्हायचं आहे, एवढ्यासाठी पोरा शाळेत तुला जायचं आहे. सत्याची रीत, न्यायाची चाट, नीतीची जाण हे सर्व जपायचं आहे. शिकून मोठं होऊन साहेब तुला व्हायचं आहे, एवढ्यासाठी पोरा शाळेत तुला जायचं आहे. तलवारीचं पातं म्हणून लेखणीशी झगडायचं आहे, कोऱ्या कागदावर तुला तुझं भविष्य गिरवायचं आहे. इतिहासाची जाण ठेवून तुला पुढं जायचं आहे. संपलं आमचं आयुष्य आता तुला मोठं व्हायचं आहे. भरल्या डोळ्याने आम्हाला हे सर्व पाहायचं आहे. म्हणून म्हणतो पोरा शिकून मोठं होऊन साहेब तुला व्हायचं आहे, एवढ्यासाठी पोरा शाळेत तुला जायचं आहे, एवढ्यासाठी पोरा शाळेत तुला जायचं आहे.